नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज दुसऱ्या प्लॉटमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये आपलं ओलीत चालू आहे हरभऱ्याच्या, कारण की या प्लॉटला आता एकोणपन्नास दिवस पूर्ण होतात आजच्या तारखेत चोवीस डिसेंबरला. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया की आता तर आपण पाणी दिलं, फुल यायच्या अगोदर एकट दुकट फुल दिसायला सुरुवात झाली होती. प्रत्येक हरभऱ्याची पोझिशन वेगवेगळी असते शेतकरी मित्रांनो, आणि आपलं पोझिशन हरभऱ्याचं पोझिशन पाहून आपल्याला पाणी द्यावं लागतं, फवारणी करावं लागतं. तर आज आपण म्हणजे आता सात आठ दिवस झाले इकडं पाणी गेलेलं आहे तिकडं समोर. तर आजची परिस्थिती शेतकरी मित्रांनो फुल चांगल्या तऱ्हेने आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया की ॲव्हरेज किती लागू शकतो. हे बघा, आता तर सध्याच बोलता येत नाही, पण आपण एक अंदाज काढूया शेतकरी मित्रांनो की ॲव्हरेज किती लागू शकतो. हे बघा, इथलंच पिकेल बा, इथलंच येईल बा असं नाही शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरण आहे सगळ्या गोष्टी. जर मी सांगितल्याप्रमाणे जर असं राहिलं तर नक्कीच तिथलं आपल्याला उत्पन्न होऊ शकते शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता काय झालं, आपण पाणी दिलं आणि हरभरा फुलावर सुटायला चालू झालेला आहे. आता आता खरी कंडिशन इथून फुल सुटून फुल घेऊन वाढून राहिला शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपल्या हरभऱ्याला फुलंच फुलं आहे बघा, आहे हे बघा फुलंच फुलं आहे बघा, आहे हे बघा फुलंच फुलं आहे, है ना. तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, जिथल्या काही ह्या ब्रँचेस दिसत आहे तुम्हाला, हे बघा, हे हे एक ब्रँचेस, हे ब्रँचेस, हे हे वाली डांगी. तर ह्या डांगीला जर प्रत्येक हरभऱ्याच्या डांगीला आता ही डांगी जर वाढली, आता किती फुलं आहे हिला, एक दोन तीन चार पाच फुलं आहे. आता इथून अजून जर हे वाढली, अजून पंधरा फुलं आले तर किती होऊन राहिले, वीस फुलं होऊन राहिले शेतकरी मित्रांनो. याच्यातले वीस फुलमधून तीन चार फुलं गेले म्हणजे पंधरा जरी घाटे असले, पंधरा सोळा सतरा घाटे एका डांगीला, आणि छत्रीवाणी झाड आणि ब्रँचेस चांगल्या प्रकारे ब्रँचेस आहे. बघा, हे एकच झाड आहे, हे झाड एकच आहे, हे सोडून हे झाड एकच आहे.
तर अशी जर सिरीज असेल, अशी जर सिरीज आली की एकरी दहा बाराचा ॲव्हरेज कुठे गेला नाही शेतकरी मित्रांनो. हो, माझ्या चण्याला दरवर्षी म्हणजे आता तीन वर्ष होते मी चणा पेरला नाही, कारण की तीन वर्ष अगोदर बरसात खूप झाली मागे पुढे, तर परिवर्तन पाहिजे प्रत्येक पिकातनी. तर आता यावर्षी पुन्हा चणा आहे, तर ते पोझिशन लक्षात ठेवून आपण तुम्हाला ॲव्हरेज सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, जर असं जर फुलंच फुल आलं आपलं आणि हरभऱ्याची वाढ होत गेली, वातावरण पोषक राहिलं तर नक्कीच आपल्याला दहा बाराचा ॲव्हरेज कुठे गेला नाही एकरी. आणि हरभरा जर लागवडी असेल, झाडाची संख्या भरपूर असेल शेतामध्ये, तो पण फरक पडतो. झाडाची संख्या कमी असेल, अशीच जर लाग असेल तर आठ आठ नऊचा ॲव्हरेज लागते शेतकरी मित्रांनो. झाडाची लागवडी हरभरा असेल, असा असा माझ्यासारखा जर हर असेल, या थोडाफार लागवडी आहे तर दहा बाराचा ॲव्हरेज आपल्याला लागू शकतो शेतकरी मित्रांनो एकरी. जर ह्या जर चांगले फूल आले, वीस वीस वीसची सिरीज जर आली, सतरा अठराची सिरीज आली तर बारा तेरा चौदापर्यंत जा जाते शेतकरी मित्रांनो ॲव्हरेज. फक्त काय ढगाळ वातावरण नको, अडी घाटी अडी आली नाही पाहिजे फक्त बस. ह्या आपल्या हाती आहे नाही, आपल्याला आपलं काम करत राहणार लागेल. हे बघा आता फूल बघा, आता फूल घेऊन वाढून राहिला आहे. आता याची प्रोटीन क्षमता वाढली शेतकरी म्हणजे याची ताकद वाढली आहे. आता याला खायला पाहिजे आता सूर्यप्रकाश, एखादा खत खताचा फवारणी. तर अशी पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो आता सध्याच आपल्या हरभऱ्याची. तर तुम्हाला जर माझी हे माहिती आवडली असेल, हे आवडली असेल का बा असा ॲव्हरेज लागू शकतो, आपल्याला इथलं उत्पन्न होऊ शकते, तर नक्की कमेंट करा, कमेंट करून विचारा. हे बघा चांगले फुल आले आहे बघा, पन्नास एकोणपन्नास दिवसाचा तर हरभरा आहे आपला आहे. वाढ अजून काही चालू आहे शेतकरी, वाढ बंद नाही आहे. आता फुल घेऊन वाढून राहिला या. एक दिवस असा येईल पाय टाकायला जागा नाही राहणार आपल्या चेन्यामध्ये, इथला वाढेल या बघा आहे.
तर नक्की सांगा ह्या पण प्लॉट आवडला का तुम्हाला? तर तुमचा पण चना असंच असेल, घाटे लागले असेल तुमच्या चण्याला. माझ्या चण्याला एक पण घाटा नाही, कारण की आता सुरुवात झालेली आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.